जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत VST Shakti 165 DI power plus या पॉवर वीडरचं आपण स्पेसिफिकेशन बघणार आहोत. तर 2024मध्ये या मॉडेलमध्ये काय काय चेंजेस आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्याचे जे फीचर्स आहेत ना, मी ते तुम्हाला सांगतो पहिलं की ह्याची जी डिझाईन आहे ही पूर्णपणे इंडियामध्ये बनवलेली आहे. त्याच्यानंतर कम्फर्टेबल सीटची जी पोझिशन आहे ती फार कम्फर्टेबल करून टाकलेली आहे आणि वीडरची जी रोटरी आहे ती त्यांनी 750 mmची केलेली आहे आणि हेवी ड्युटीसाठी याचं ट्रान्समिशन बनवलेलं आहे. तर चला आपण आता व्हिडिओच्या पुढे जाऊया. याचं जे टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे ते आता सुरुवात करूया आपण. मॉडेल याचा 165 DI 16 HPचा आहे. हॉरिझॉन्टल 4 स्ट्रोक आहे, ओव्हरहेड वाल्व दिलेला आहे, सिंगल सिलेंडर आहे, कंप्रेशन इग्निशन दिलेलं आहे, वॉटर कूलिंग सिस्टम आणि डिझेल इंजिन दिलेलं आहे. आणि डिझेल इंजिन असल्यामुळे कसं आहे की हे हेवी ड्युटीसाठी आपण वापरलं जाणार आहे आणि डायरेक्ट इंजेक्शन दिलेलं आहे. टॉर्क जो आहे तो याचा 5.3 आहे. त्याच्यानंतर याची जी RPM आहे ती 2400 RPMवरती जनरेट होतो. बोर स्ट्रोक याचा 102 बाय 105 आहे आणि डिस्प्लेसमेंट याचं 850 ccचं आहे. फ्युल कॉन्साईज 190 ग्रामचा. गव्हर्नर सिस्टम याचं मेकॅनिकल आणि सेंट्रिफ्युगल टाईपचं दिलेलं आहे, दोन्ही टाईपचं दिलेलं आहे. कुलिंग सिस्टममध्ये याचं वॉटर कुलिंग आणि थर्मो सायफोन सिस्टम दिलेलं आहे. 12 वॉटचा याचा अल्टरनेटर दिलेला आहे, बॅटरी सिस्टम दिलेला आहे आणि याचा जो ड्राय वेट आहे हे आहे 140 किलोग्रामचं. एअर क्लीनर याचा 0.2 लिटरचा आहे. त्याच्यानंतर नंबर ऑफ टाईन्स याचे 26 आहेत. टिलिंग विड्थ आहे ती याची म्हणजे जी रुंदी आहे ती 750 mmची आहे, ही मॅक्सिमम बनवलेली आहे यावर्षी. टिलिंग डेप्थ आहे ती याची 160 mmची आहे. गिअर याचे 6 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स दिलेले आहेत. याची जी लांबी आहे ती आहे 2870 mm, रुंदी आहे ती 1000 mm आणि उंची आहे ती 1540 mmची दिलेली आहे. त्यानंतर ग्राउंड क्लिअरन्स जो आहे याचा हा 180 mmचा अप्रॉक्सिमेट दिलेला आहे. तर याचं जे आपल्याला ट्रान्समिशन टाईप आहे हे कॉम्बिनेशन ऑफ कॉन्स्टंट मॅश आणि स्लायडिंग मेश याचं दोन्ही असं तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहोत. टायर साईज याची 6/12ची टायर साईज आहे. हँडब्रेकमध्ये hand operating internal expanding metallic shoe brake दिलेलं आहे.
त्याच्यानंतर याचा जो इंडिपेंडंट डॉग क्लच दिलेला आहे आणि ड्राय डिस्क टाईपचा जो याचा क्लच दिलेला आहे. आता याची आपण प्राईस काढूया. याची वॉरंटी आहे ही 2 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे आपल्याला. आणि याची जी प्राईस आहे ही चालू होणार आहे 2,30,000पासून आणि प्रत्येक राज्यामध्ये ही जी प्राईस आहे ही वेगवेगळी असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.